महात्मा गांधींचा असणारा जो आग्रह होता तो ओबीसीने लक्षात घ्या, ओबीसीने पहिल्यांदा लक्षात घ्या की महात्मा गांधींना गोळ्या घातल्या या साठ कोटीसाठी नाही. महात्मा गांधींना एक वेळा नाही तर पाच वेळा गोळ्या घालण्याचा प्रयत्न झाला आणि तो कशासाठी झाला तर सवर्ण हा सवर्णाच्या हातामध्ये तो तिरंगा होता, सवर्णाच्या हातामध्ये जो तिरंगा होता तो महात्मा गांधीने गावागावामध्ये फिरत जाऊन इथल्या साऱ्या बहुजन समाजाच्या हातामध्ये दिला आणि बहुजनाची लीडरशिप ही या देशामध्ये उभी केली. या देशातल्या लीडरशिप उभं करण्याचं श्रेय कोणाचं असेल तर हे महात्मा गांधीचा, हे आपण असणारा लक्षात. मग तो माळी असेल, धनगर आहे, कुणबी आहे, लोहार आहे, सोनार आहे आणि इथला पाटीलही असेल, इथल्या राजकीय पटलावरती आणायला सवर्णाच्या हातामधला झेंडा इथल्या बहुजनाच्या हातामध्ये देण्याचं कामकाज कोणी केलं असेल तर ते महात्मा गांधींनी केलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर बाबासाहेबांनी इथल्या असणाऱ्या अस्पृश्यांच्या नव्या लढ्याचा असताना सुरुवात. या दोन महापुरुषाने राजकारणाचा पुन्हा कॅनव्हास बदलला. या दोन महापुरुषाने पूर्ण राजकारणाचा कॅनव्हास बदलला. सवर्ण हाच्या हातातला असणारा ब्रश काढून घेतला आणि सर्वसामान्य बहुजनांच्या उपेक्षितांच्या हातामध्ये असताना दिला. हा राग होता आणि म्हणून गोळ्या घातल्या ही असताना लक्षात. आर एस एस वाले त्या साठ कोटीचा असणारा ताकद असेल, हिंमत असेल तर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्या साठ कोटीचा असणारा करारनामा कोणी नेगोशिएट केला? तो करारनामा जो आहे भारत देशाच्या वतीने त्याचं प्रतिनिधित्व कोण करत होतं याचं नाव सांगा. त्याच्यावरती सह्या कोणी केल्या ते असणारं सांगा. हिंमत असेल तर ते असणारं सांगा. आणि आर एस एस ची त्यावेळेसची भूमिका होती की हा करारनामा लागू नाही झाला पाहिजे.
आंतरराष्ट्रीय जाणकाराचा mahatmagandhi होता, म्हणून तो म्हणाला हा देशाचा पहिला करारनामा तुम्ही के तुमच्या कॅबिनेटनी केलेला आहे. त्या कॅबिनेटचा मी हिस्सा नाहीये, तुमच्या सरकारचा मी असणारा हिस्सा नाहीये. पण आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ज्यावेळेस शब्द दिला जातो त्यावेळेस तो शब्द पाळला गेला पाहिजे. पाळला गेला नाही तर तुमच्यावरती कोणी विश्वास ठेवणार नाही. आणि पहिला करारनामा हा तुमचा साठ कोटीचा केलेला करारनामा आज तुम्ही मोडायला निघालात तर जग तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. मी माझी बाजू मांडली नाही, आग्रह धरला नाही, तुम्हाला जबरदस्ती केली नाही, म्हणून मी अनशनला बसणार. आर एस एस वाले, mohanbhagwat वाले, हिंमत असेल तर तो करारनामा कुणी पाकिस्तानच्या असणाऱ्या कायदे मिल्लत बरोबर असणारा केला ते असताना सांगा. जिना बरोबर बोलायला कोण गेलं होतं ते सांगा. मी आज नाही सांगत तुम्हाला, असताना वाट बघतो की प्रामाणिक आहात का मला बघायचं आहे तुम्ही. तो करारनामा कोणी केला तो असताना सांगा. तो करारनामा लागू झाला पाहिजे, कारण का देशाचा पहिला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिला आंतरराष्ट्रीय करारनामा होता आणि आंतरराष्ट्रीय करारनामा हा तुम्ही लागू करणार नसाल तर यापुढे आंतरराष्ट्रीय करारनाम्यामधला तथ्य आणि विश्वास हा तुम्ही गमावलेला असेल आणि म्हणून तो लागू करा. या आग्रहासाठी mahatmagandhi. मित्रो, इथं फसव्याचं राजकारण फार चालतं, फसव्याचं राजकारण फार मोठ्या प्रमाणात चालतं, खोटं बोलण्याचं राजकारण फार मोठ्या प्रमाणात चालतं. आणि म्हणून mohanbhagwat यांना असं आव्हान देतो की या त्या पाकिस्तान बरोबर झालेल्या साठ कोटीच्या करारनामा हा मी आज इथे आणून ठेवून देऊन आपण त्याच्यावरती चर्चा करू. तुम्ही खरे की आम्ही खरे याचा असणारा दूध का दूध और पाणी का पाणी होऊन जाऊ द्या एकदा तर.